तर इथे आपली मार्केटसारखी तीळ पापडी तयार झाली आहे. तुम्ही बघू शकता अगदी पातळ पातळ कडक आणि तशी दिसायला देखील एकदम चकचकीत झालेली आहे. आता व्हिडिओ अपलोड करायला थोडा वेळ झाला, त्याबद्दल क्षमा असावी. काही घरगुती कारणांमुळे मी अपलोड करू शकले नाही. व्हिडिओ एक आठवडा अगोदरच माझ्याकडे तयार होता, पण अपलोड करू शकले नाही, त्याबद्दल क्षमा असावी. तर इथे 100 ग्रॅम मी तीळ घेतलेले आहेत आणि हे तीळ शक्यतो पांढरेच असावेत. तर हे तीळ आपल्याला मध्यम गॅसवरती 2 ते 3 मिनटं व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. खूप जास्त आपल्याला चॉकलेटी करायचं नाही आहे. मध्यम गॅसवरती आपल्याला भाजून घेऊन साईडला काढून घ्यायचे आहे. त्याच कढईमध्ये एक मोठा चमचा मी इथे तूप घातलेलं आहे. तूप कोणतंही वापरू शकता, तूप नाही घातलं तरीही चालेल, पण तुपामुळे छानशी अशी चकाकी येते. त्याच पद्धतीनं आपण जो पाक बनतो तो साईडला चिकटला जात नाही, तो व्यवस्थित आतल्या आतच राहतो, नाहीतर मग कडेला चिकटून पाक घट्ट व्हायला लागतो आणि शिवाय टेस्ट देखील खूप सुंदर येते. आता आपल्याला इथे गूळ जो घेतला आहे तो 100 ग्रॅमच घेतला आणि किसून घेतलेला आहे. तर मग तुम्ही हाय गॅसवरती हवं तर गूळ मेल्ट करून घेऊ शकता. पातळ झाल्यानंतर पुन्हा गॅसची फ्लेम मध्यम ठेवू शकता. तर मध्यम गॅसवरती आपल्याला असं अर्धा अर्धा मिनटानंतर आपल्याला सतत ढवळत राहायचं आहे. अगदी हा पिवळा गूळ चॉकलेटी होईपर्यंत आपल्याला पाक बनवून घ्यायचा आहे. तर पाक चेक करण्यासाठी आपल्याला सेमच प्रोसिजर आहे जी आपण साखरेचा पाक बनवण्यासाठी वापरतो. फक्त आपल्याला इथे जो पाक आहे तो एकदम कडक घ्यायचा आहे की ते थेंब आपला खेचल्यानंतर तुटला गेला पाहिजे. हे बघा या पद्धतीनं. आणि तुम्ही बघू शकता पाक देखील आपला चॉकलेटी झालेला आहे, म्हणजे आपला पाक तयार झालेला आहे. आता याच्यामध्ये हे भाजलेले तीळ घालायचे आहे. तुम्ही हवं तर थोडीशी वेलची पावडर देखील ॲड करू शकता. आणि त्याच्यानंतर अर्धा मिनिट फक्त आपल्याला हे अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर अर्धा मिनिट झाल्यानंतर गॅसची फ्लेम बंद केली आणि इथे मी एका प्लेटला तूप लावून घेतले आहे. त्याचबरोबर पळपोटाला आणि लाटण्याला देखील तूप लावून घेतलेलं आहे. त्याच चमच्याच्या सहाय्याने इथे मी छोट्या छोट्या आकाराचे इथे शेप साईडला काढून घेतलेले आहेत हे तिळाचे, जेणेकरून आपल्याला गोळे बनवायला सोपं जाईल आणि आपले हात देखील भाजले जाणार नाहीत. तसे हाताला थोडेफार चटके बसतातच, तुम्ही नाही म्हटलं तरी, पण खूप जास्त आपले हात भाजले जाणार नाहीत म्हणून ही मी पद्धत अवलंबली आहे. पटापट याचा शेप दिलेला आहे गोळ्यांचा जसा जमेल तसा. आणि आपल्याला आता लाटायला घ्यायचा आहे. लाटायला देखील खूप फास्ट करायचं आहे, नाहीतर मग शेवट शेवटची जे आहे तीळ पापडी ती थोडीशी जाड बनते. माझी एक लास्टची थोडीशी जाड बनलेली आहे. तर या पद्धतीने आपल्याला लाटून घ्यायचं आहे. आता लाटताना जर का तीळ आपल्या लाटण्याला चिकटत असतील तर काय करायचं, एक तर तुम्ही तुपाचा किंवा तेलाचा हात लावून पुन्हा लाटू शकता किंवा अगदी पाण्याचा हात लावला तरीही चालेल, पण खूप जास्त पाणी लावू नका, नाहीतर मग तीळ पापडी थोडी मऊ पडेल. तर याच पद्धतीने मी सगळ्या करून घेतलेल्या आहेत. आणि ठेवताना देखील तुम्हाला ही अगदी प्लेन सरफेसवरती ठेवायची आहे. जर का वाकडं तिकडं ठेवलं तर ती आकार देखील तसाच पकडेल. तर ही बघा, ही शेवटला केलेली हलकीशी जाड झालेली आहे, बाकीच्या अगदी पातळ पातळ झालेल्या आहेत. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.